Kon होणार Mahayuticha पुढचा मुख्यमंत्री? आत्ताच केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांचा महाराष्ट्र दौरा झाला, तसेच शिराळा येथे जाहीर सभा देखील झाली आणि याच सभेत शहा यांनी एक मोठं विधान केलं की या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा विजय नक्की होणार आणि महायुतीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच असणार. Amit Shah यांच्या या विधानामागचा नेमका खरा अर्थ काय? खरंच देवेंद्र फडणवीस हेच महायुतीचे पुढचे मुख्यमंत्री असणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. शिराळा येथे झालेल्या सभेत शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करणार असल्याचे संकेत दिले आणि एकाच चर्चेला उधाण आले की खरंच फडणवीस हेच महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री असणार का? Amit Shah यांच्या या वक्तव्यामुळे भाजपच्या गोटात एक वेगळंच वातावरण पाहायला मिळत आहे, एक वेगळीच चर्चा पाहायला मिळत आहे. तसंच त्याच पद्धतीने शिंदे गट आणि अजितदादा यांच्या राष्ट्रवादीमध्ये देखील शहा यांच्या वक्तव्याचा तर्कवितर्क लावण्यात येत आहेत की निवडणुकीचा निकाल लागला आणि महायुतीला मॅजिक फिगर गाठण्यात जर यश आलं तर सर्वात आल्यानंतर सर्वात मोठा प्रश्न असणार आहे की मुख्यमंत्री पदाची खुर्ची कोणत्या पक्षाकडे जाणार आहे. याचीच महायुतीमध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष असणार आहे. भाजपच्या जागा जास्त आहेत. शिंदे गट वाटतं एवढ्या सहजपणे मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडणार नाही, कारण जर शिंदे गटाने ही मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडली तर त्यांची असणारी ताकद आपोआपच कमी होईल आणि ठाकरे गट जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह होण्या, शिंदेच्या विरोधात ॲक्टिव्ह होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्याच्यामुळे शिंदे गट मुख्यमंत्रीपदाची खुर्ची सहजासहजी सोडणार आहे. दुसरीकडे विचार केला तर शिंदे आणि फडणवीस यांच्यापेक्षा अजितदादा हे वरचढ ठरतात, कारण अजितदादांकडे असलेला प्रशासकीय कामाचा अनुभव, यंत्रणेवर असलेली त्यांची पकड, काम करून घेण्याची पद्धत, एकंदरीत पाहता अजित पवार गट मुख्यमंत्री पदावर दावा करणार किंवा अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची मनीषा आहे, आकांक्षा आहे, हे जग जाहीर आहे. भाजपचा विचार केला तर राज्यातील भाजपचा चेहरा म्हणून फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं किंवा फडणवीस सोडले तर भाजपकडे दुसरा कोणता मोठा चेहरा नाही किंवा भाजपने तशी तयारी देखील केली नाही, तसा चेहरा समोर आजपर्यंत आणलेला नाही. तर भाजपचा जास्त जागा आल्या तर देवेंद्र फडणवीस यांचा विजय मानला जाईल आणि पराभव झाला तरी त्याला सर्वस्वी जबाबदार हे देवेंद्र फडणवीस असतील.
हेच समीकरण पाहायला मिळत आहे. लोकसभेला पण तसंच झालं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी पूर्णपणे जबाबदारी स्वीकारली होती. Amit Shah यांनी सभेत जे वक्तव्य केले ते भाजपचं धक्कातंत्र आहे की वेगळा फॅक्टर आहे? मध्य प्रदेशमध्ये जो भाजपने फॅक्टर केला तोच फॅक्टर आता भाजप महाराष्ट्रात लागू करणार का, की तिन्ही पक्षांना कॉम्प्रोमाइज करून मुख्यमंत्री पद घ्यावं लागणार, हेच आता पाहावं लागेल.